चला चला नमस्कार सर्वांना. चला नमस्कार. एकदा आवाज येतोय का कमेंट सांगा. ओके, चला पहा, सर्वांचं स्वागत आहे Navodaya mission online platform मध्ये. पहा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता चौथी यामधील चौदावा धडा आपला सुरू आहे आणि चौदावा धड्याचं नाव अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि तुलना परस्परार्थ रूपांतर हा स्वाध्याय चौदाव्या धड्यातील आहे. या अगोदर जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरचा नवीन पाहत असाल तर या चॅनलवर स्कॉलरशिपचे एक ते तेरा धड्यापर्यंत सर्व स्वाध्याय या ठिकाणी स्पष्टीकरणासहित अपलोड केलेले आहेत. ओके, चला तर आता वेळ न घालवता आपण या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला सर्वांनी व्हिडिओला शेअर करायचंय. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता स्क्रीनवर सर्वांना पहिला प्रश्न दिसतोय. आता या पहिल्या प्रश्नामध्ये काय करायचं तर पुढील गटात न बसणारा अपूर्णांक कोणता असा प्रश्न आहे या ठिकाणी. तर गटात न बसणारा अपूर्णांक कोणता आहे तर पहा, पहिला अकरा छेद आठ, दुसरा आहे नऊ छेद आठ, तिसरा आहे सात छेद आठ आणि चौथा आहे सतरा छेद आठ. ठीक आहे, तर या सर्व अपूर्णांकाचा जर आपण विचार केला तर आपल्याला काय लक्षात येते की छेदामध्ये सर्वांच्या काय आहे, सारखा अंक आहे. कसा अंक आहे, सारखा. तर छेदात ज्यावेळेस सारखा अंक असतो आणि अंशामध्ये पहा, म्हणजे हे सर्व जर अपूर्णांकाचे निरीक्षण केले, सर्व अपूर्णांकाचं निरीक्षण जर केलं आपण तर सर्व अपूर्णांक कसे आहेत, अंशाधिक आहेत. कसे आहेत, अंशाधिक. म्हणजे सर्व अपूर्णांकामध्ये अंश कसा आहे, मोठा आहे. फक्त ऑप्शन क्रमांक तीन मध्ये हा छेदाधिक अपूर्णांक आहे, म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. लक्षात येते? चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक दोन. आता दोन नंबरचा जो प्रश्न आहे तो स्क्रीनवर सर्वांना दिसतोय. इथे दिलेले तेहतीस छेद सात या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कोणते? या संख्येला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करताना कधीही छेदात जो अपूर्णांक असतो ती संख्या छेदात राहते. इथपर्यंत लक्षात आले. आता याचा करायचा भागाकार म्हणजेच तेहतीस आणि या ठिकाणी सात लिहायचे. सात चौक काय किती होतील? अठ्ठावीस. ठीक आहे, किती उरतात? एकोणतीस, तीस, तेहतीस, पाच होतील. ठीक आहे, इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आले. आलेला जो भागाकार असतो तो या साईडला लिहायचा आणि बाकी जी असते ती अंशामध्ये लिहायची. तर या संख्येचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर झालेलं आहे चार पूर्णांक पाच छेद सात असं या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर पाहायला मिळते. ओके, लक्षात येते. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, तेरा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदस्थानी पुढीलपैकी कोणती संख्या मिळवावी म्हणजेच छेदाधिक अपूर्णांक मिळेल. छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय? ज्या अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा मोठा असतो. आता इथं अंश किती आहे? तेरा. याचा अर्थ छेद तेरा पेक्षा मोठा करायचा आपल्याला. तर लक्षात घ्या, पहिला जर ऑप्शन याच्यात जर सहा मिळवले तर किती होतात? अकरा. अकरा हे तेरा पेक्षा मोठे आहेत का? नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. नऊ मिळवून पहा, नऊ आणि पाच या ठिकाणी चौदा होतात. चौदा हे तेरा पेक्षा मोठे आहेत का? आहेत. म्हणजे नक्कीच ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. पुढील ऑप्शन चेक करण्याची गरज नाही. लक्षात आलं? काय आलं उत्तर? ऑप्शन क्रमांक दोन. चला चार नंबरचा प्रश्न पाहूया. एकोणीस छेद नऊ हे पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांक रूप आहे? तर तिथं दिले पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या दिलेल्या आहेत आणि कुठल्या संख्येचं हे रूप आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, पहिल्या अपूर्णांक पहिल्या जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा विचार केला तर दोन पूर्णांक एक छेद नऊ आहे. याला जर फक्त कशामध्ये नेलं अपूर्णांकात तर काय नऊ दोन्ही अठरा आणि एक एकोणवीस छेद नऊ. ठीक आहे, तर असा जर विचार केला तर पहिलाच ऑप्शन या ठिकाणी आपला अंशाधिक रूपांतरात पहिलाच ऑप्शन बरोबर आलेला आहे. दुसरा ऑप्शन चेक करण्याची गरज या ठिकाणी <clears throat> आपल्याला पडली नाही. <clears throat> तरी पण एकदा सांगतो पहा, एक पूर्णांक दोन छेद नऊ आहे. याला काय करायचं, नऊ एक नऊ आणि दोन अकरा, अकरा छेद नऊ. ठीक आहे, तर इथं आपल्याला किती पाहिजे, एकोणवीस छेद नऊ पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर आपलं अगदी बरोबर आलेलं आहे. ओके, चला पाच नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, सर्वांनी लक्षात घ्या, पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येत करता येईल. पहिला अपूर्णांक चार छेद पाच आहे. पहा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कधी रूपांतर करता येईल? ज्यावेळेस अंश हा मोठा असतो. कसा असतो? मोठा. ओके, तर या ठिकाणी अंश कसा पाहिजे? मोठा. तर अशा वेळेस आपल्याला लक्षात येणार आहे. एक मिनिट हा, व्यवस्थित दिसत नाही का? हम्म, क्लिअर आता दिसते. हम्म, तर पहा काय लक्षात घेतलं तुम्ही या ठिकाणी, काय सांगितलं मी तुम्हाला आता की अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करताना अंश कसा असतो? मोठा असतो, पण इथं अंश मोठा दिसत नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. दुसरा ऑप्शन मध्ये काय आहे? नऊ छेद पंधरा आहेत, म्हणजे इथेही अंश लहान आहे, म्हणजे हेही पण कॅन्सल होईल. तिसऱ्या अंशामध्ये, तिसऱ्या संख्येमध्ये चौदा छेद तेरा, इथं कसा आहे अंश मोठा आहे, म्हणजे या संख्येचं या ठिकाणी अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार आहे. कसं होतंय ते एकदा सांगतो. पहा चौदा छेद तेरा, तर पहा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करताना छेद जशाला तसा घ्यायचा आणि म्हणायचं तेरा एक तेरा आणि एक उरला म्हणून इथे एक, म्हणजे हे पहा या संख्येचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात अशा पद्धतीने आपल्याला करता येईल. ओके, चला प्रश्न क्रमांक सहा. आता इथं दिले एक्केचाळीस छेद चार बरोबर आणि इथं प्रश्नचिन्ह, म्हणजे याला आपल्याला कशात न्यायचंय? पूर्णांकयुक्त पूर्णांकामध्ये कन्व्हर्ट करायचंय. तर पहा एक्केचाळीस भागिले चार करूया, चार दहा चाळीस होईल. ओके, किती होतं? एक. इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलं असेल. आता याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक करताना छेद कसा लिहायचा असतो? जशास तसा. इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आले. आलेला भागाकार या साईडला लिहायचा आणि बाकी जी असते ती अंशात लिहायची. म्हणजे या संख्येचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर काय झालं? दहा पूर्णांक एक छेद चार, ऑप्शन क्रमांक चार मध्ये पाहायला मिळेल. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, पुढील पर्यायापैकी अपूर्णांकाच्या रूपांतराची कोणती जोडी योग्य नाही? म्हणजे चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. आता पहा पहिली जर जोडी विचारात घेतली तर काय पाच पूर्णांक दोन छेद तीन, म्हणजे जर आपण याला फक्त जर अपूर्णांकात नेलं, लक्षात घ्या पाच पूर्णांक दोन छेद तीन आहे, याला जर अपूर्णांकात नेलं तर काय होईल? पाच त्रिक पंधरा दोन सतरा, सतरा छेद तीन. ही जोडी अगदी बरोबर आहे, आपल्याला योग्य नसलेली जोडी काढायची. दुसरीचा जर विचार केला तर तो आहे दोन पूर्णांक तीन छेद आठ, आठ दोन्ही सोळा आणि तीन सतरा अठरा एकोणीस, एकोणीस छेद आठ. तिथे एकोणीस छेद आठ दिसते का आपल्याला? नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. कारण आपल्याला चुकीची जोडी निवडा असं सांगितलेलं, आपल्याला बरोबर जोडी निवडायची का? नाही, चुकीची निवडायची म्हणजे दोन नंबरची जोडी ही चुकीची आहे, बाकीच्या सर्व जोड्या बरोबर असणार आहेत. आता ह्याला जर आपण विचार केला तर पाच पाच पंचवीस आणि दोन सत्तावीस ही पण जोडी बरोबर येते, नऊ एक नऊ आणि हे सतरा ही पण जोडी बरोबर येईल, म्हणजे चुकीची जोडी असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. लक्षात आलं? चला पुढे जाऊया. पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाची किंमत सव्वा पाच आहे? सव्वा पाच आहे, तर लक्षात घ्या सव्वा पाच आपल्याला कळाले पाहिजे. तर पहा, हा जर गोल असेल तर हा पूर्ण एक गोल असतो, याचे जर असे चार भाग केले तर एक भाग असतो पाव, दोन भाग जर मिळवले तर असतात अर्धा, किती असतात? अर्धा, तीन भाग असतात पाऊण, एक दोन तीन भाग असतात पाऊण, किती असतात? पाऊण. लक्षात घ्या. आता सव्वा पाच म्हणजे या ठिकाणी पाच पूर्ण भाग असतात, किती असतात? पाच पूर्ण भाग असतात आणि सव्वा म्हणजे हा इथला एक कोरभर भाग असतो, म्हणजे याचा अर्थ आहे एक छेद चार म्हणजेच पाव भाग असतो, तर याच्या समोर आपण एक छेद चार असं लिहू शकतो. तर ही झाली सव्वा पाच किंमत. ओके, आता ऑप्शन मध्ये आपल्याला दिलेले उत्तर अपूर्णांकामध्ये, कशात दिले? अपूर्णांकामध्ये. याला अपूर्णांकात नेऊया, कसं नेणार? चार पंचे वीस आणि हा एक एकवीस, अंशात लिहूया आणि छेदात लिहूया चार. तर हे आपल्याला कुठल्या ऑप्शन मध्ये पाहायला मिळतंय? तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये. ओके, चला समजतंय का? चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक नऊ. आता नऊ नंबरचा प्रश्न सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. आता नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये इथे बॉक्स आहे. ओके, आता हे आहे सव्वीस छेद एकोणवीस, सॉरी सव्वीस छेद नऊ आणि बरोबर येणाऱ्या दोन पूर्णांक बॉक्स छेद नऊ. लक्षात आलं आपल्याला? तर आपल्याला या संख्येला जर आपण कशात नेलं अपूर्णांकामध्ये तर कशी होईल पहा, नऊ दोन्ही अठरा अंशातील प्लस बॉक्स आणि छेदात किती राहतील नऊ. इकडे काय आहे सव्वीस छेदात नऊ. तर पहा दोन बरोबर चिन्हाचा अर्थ असतो ही आणि ही संख्या सारखी आहे, दोन्हीकडे छेद सारखा झालाय, कॅन्सल होईल. इथे राहणार आहे सव्वीस बरोबर अठरा अधिक बॉक्स. जे अठरा आहेत इंग्रजीमध्ये झाले का मराठीत करूया आपण. अठरा प्लस बॉक्स. आता हे अठरा अधिक तिकडे झाले वजा, म्हणजेच बॉक्स बरोबर सव्वीस वजा अठरा होईल. तर सव्वीस मधून अठरा जर गेले तर या ठिकाणी किती राहतात? आठ. मग या बॉक्सच्या ठिकाणी कुठला अंक येणार आहे तर तो येणार आहे आठ. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लक्षात येते? चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ, एक मिनिट, व्यवस्थित दिसतंय का? हम्म, राईट. चला दहा नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा सर्वांच्या समोर आहे. दहा नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगितले ते पाहूया आपण. <clears throat> दोन पूर्णांक तीनशे चार म्हणजे किती? तर पहा या ठिकाणी दोन हा पूर्ण भाग आहे आणि हा आहे तीनशे चार. तर तुम्हाला सांगितलं हा गोल म्हणजेच पूर्ण गोल आहे. याचे चार जर पार्ट केले तर एक भाग असतो पाव, दोन भाग असतो अर्धा, तीन भाग असतो पाऊण. तीन भाग म्हणजे हे पाऊण भाग आहे, म्हणजे याचा अर्थ हे तीनला कमी आहेत, म्हणजेच या ठिकाणी याचा अर्थ असतो पावणे तीन. किती असतो? पावणे तीन. ओके, तर हे लक्षात घ्या तुम्ही, अपूर्णांकामध्ये हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पाव, अर्धा, पाऊण, सव्वा हे तुम्हाला ठिकाणी या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. चार भागापैकी तीन भाग म्हणजे एक दोन तीन म्हणजेच पाऊण. याचा अर्थ हे दोन कंप्लीट आहेत पण तीनला कसे तर कमी आहेत. किती भाग आहे? एक भाग, असं आपण त्याला काढू शकतो. चला अकरा नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. आता बघा पुढीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला अपूर्णांक कोणता आहे ते आपल्याला ओळखायचे. आता चुकीच्या पद्धतीने पहिला जो आहे तो आहे तीन पूर्णांक तीन छेद पाच. याला जर अपूर्णांकामध्ये आपण कन्व्हर्ट केलं तर तीन पाची पंधरा आणि तीन अठरा, अठरा छेद या ठिकाणी पाच होईल. म्हणजे पहा अठरा छेद पाच हे बरोबर आहे, इथंही अठरा छेद पाच आहे. ओके, आणि हे पहा पाच दोन्ही दहा आणि आठ अठरा, अठरा छेद पाच इथेही होईल. ऑप्शन क्रमांक तीन हा पूर्णांक या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला आहे. ओके, जायचं पुढं. चला आता बारा नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर सर्वांना दिसतोय, यांची करायची बेरीज. पहा सत्तावीस छेद चार अधिक पाच छेद चार. पहा अपूर्णांकामध्ये छेद समान असल्यास एकदाच घ्यायचा, म्हणजे इथं चार लिहून घेऊया आणि अंशाची काय करायची, बेरीज करायची. सत्तावीस अधिक पाच किती झाले, बत्तीस छेद चार आलं उत्तर. किती आलं, बत्तीस छेद चार. आता लक्षात घ्या, हे बत्तीस छेद चार इथं उत्तर आपल्याला दिसत नाही. मला करायचं अतिसंक्षिप्त रूप, म्हणजे चारच्या पाड्यात बत्तीस आहेत का, तर ते किती नंबरला आहेत, तर चार एक चार, चार आठ बत्तीस, आठ नंबरला. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. लक्षात येते? किंवा तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही बत्तीस भागिले चार असा भागाकार करून देखील हे उत्तर काढू शकतो. ओके, चला प्रश्न क्रमांक तेरा, पुढील अपूर्णांकातील सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. अपूर्णांकाचा लहान मोठेपणा हा जो धडा आहे त्यामध्ये आपण अपूर्णांकाला लहान मोठं कसं ठरवू शकतो, तर याला आपण एक तर छेद समान करूनही करू शकतो किंवा मग याला आपण दशांशामध्ये उत्तर आणून देखील करू शकतो. पाहता सहा एक सहा, सहा त्रिक अठरा होईल, एक उरला, दशांश चिन्ह इथं आला शून्य, सहा एक सहा, परत या ठिकाणी दोन उरतील, सहा त्रिक अठरा. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, तीन दशांश, या ठिकाणी तीन दशांश एक तीन आलेले. दुसरा ऑप्शन पाहूया, एकवीस छेद चार, पहा चार एक चार, चार पंचे वीस येईल, एक उरला दशांश चिन्ह, चार दोन्ही आठ, दोन उरले चार पंचे वीस. याचं उत्तर आलेलं आहे पाच पॉईंट पंचवीस. आता तिसऱ्या ऑप्शनचं आपण उत्तर काढूया, बारा छेद पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा होईल, दोन उरतील, पॉईंट येईल, पाच चौक वीस. याचं उत्तर आले दोन पॉईंट चार आणि शेवटी एकवीस छेद पाच, त्याचं येईल पाच एक पाच, पाच चौक वीस येईल, एक उरल, पॉईंट येईल, शून्य येईल, पाच दोन दहा, म्हणजे चार पॉईंट दोन आलं याचं. लक्षात घ्या, हे आले आपले उत्तर. याच्यामध्ये सर्वात मोठा कोण आहे, तर हे पहा पाच दशांश दोन पाच हे सर्वात मोठा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ओके, लक्षात घ्या, या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. आता प्रश्न आहे आपला चौदा नंबरचा आणि हा शेवटचा प्रश्न या स्वाध्यायामधला असणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलवर तुम्हाला स्कॉलरशिप इयत्ता चौथीचे आतापर्यंत आपण तेरा धड्या धड्यामधील सर्व